नमस्कार. आता साई हा खऱ्या रमाला घेऊन घरी आलेला असतो. आता रमाला बघून अक्षय तर खूपच खुश होतो. रमा आल्या आल्या अक्षय तिला मिठी मारतो आणि म्हणतो, माझी रमा, माझी रमा आली. आता रमा आली म्हणून सगळेच मुकादम खूपच खुश असतात. मात्र माहीला मोठा धक्का बसलेला असतो. माही म्हणते, ही आहे तर अक्षयची खरी रमा. आता ही आली म्हणजे हे मला इथून हकलून देणार. आता मी इथून गेल्यावर ती देविका मला परत त्रास देणार, परत ती मला किडनॅप करणार आणि मला परत त्रास द्यायला सुरुवात करणार. काय करू मी आता? देविका हादरूनच गेली असते. आता लगेच रमा ही अक्षयला मिठी मारते. अक्षय लगेच आपल्या रमाला किती दिवसांनी किती महिन्यांनी आपल्या रमाच्या मिठीमध्ये असतो. अक्षयला लगेच कळतं, हीच माझी खरी रमा आणि जी घरात आहे ती मला तिच्या जवळ पण येऊन देत नाही, साधा तिचा हात हातात घेऊन देत नाही. ती माझी रमा असूच शकत नाही. फक्त रमाचा मुखवटा घेऊन फिरत होती आमच्या घरात. म्हणून अक्षय लगेच आता माहीजवळ येतो आणि तिच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, खरं सांग तू कोण आहेस, खरं सांग तू कोण आहेस, तू खोटारडी रमा आहेस, खोटी रमा आहेस, हे मी तुला तू या घरात आलीस ना तेव्हाच ओळखलं आहे. पहिल्या दिवसापासून मला माहीत आहे की तू रमाचा मुखवटा घेऊन फक्त आमच्या घरात फिरतेस. तू माझी खरी रमा नाही आहेस. कोण आहेस तू, खरं खरं सांग. आता मात्र पार्वती आजी, शशिकांत, अभि, आनंद आणि सीमा सगळेच हादरतात, कारण सगळ्यांना माहीत असतं, फक्त अक्षयला माहीत नसतं की ही रमा नाही तर माही आहे. आता प्रत्येकजण कोणत्या तोंडाने अक्षयला सांगणार की जेवढी माहीने तुझी फसवणूक केली आहे तेवढीच आम्ही सुद्धा केली आहे. तुला फसवण्यामध्ये आमचा सुद्धा सहभाग तेवढाच आहे. तेव्हा सीमा पुढे येते आणि म्हणते, सोड ना अक्षय आता. अरे आम्हाला वाटलं ही आपली रमा आहे म्हणून आम्ही तिला घरी घेऊन आलो, पण आता आपली खरी रमा आली आहे ना, मग जाऊ दे, आता तिला तिच्या घरी जाऊ दे. तेव्हा अक्षय म्हणतो, असं कसं जाऊ दे, नाही मी हिला असं सोडणार नाही, हिने मला सत्य काय आहे हे सांगितलंच पाहिजे. ही रमा बनून माझ्या घरात का आली, माझ्या बेडरूममध्ये का शिरली ही रमा बनून, का तिने मला असं फसवलं, कोणाच्या सांगण्यावरून तिने असं केलं आणि का? आता सीमा, माही, शशिकांत सगळेच मुकादम परत हादरतात. आता जर अक्षयला कळलं हे आम्ही करायला सांगितलं होतं या माहीला, तर अक्षय आम्हाला काही शिल्लक बाकी ठेवणार नाही. आता काय करायचं? सीमा म्हणते, अक्षय बाळा सोड ना, बघ ना आपली रमा आली आहे. अग अरे तुझी खरी रमा, जा तिच्याशी बोल, जा तिच्यासोबत वेळ घालव. तेव्हा अक्षय म्हणतो, आई ती तर माझी रमा आता माझ्यासोबत आयुष्यभर कायमची असणार आहे. आता मी तिला कधीच कुठे नाही पाठवणार. फक्त ही कोण आहे मुखवटा घेऊन फिरणारी आणि इथे का आली याचं हिने उत्तर द्यावं. आता माही खूप घाबरलेली असते आणि ती रडत असते. तेव्हा रमा पुढे येते आणि बघते तर काय, आपल्यासारखी सेम टू सेम समोरची मुलगी आहे. दोघी माही आणि रमा एकमेकींकडे बघत राहतात. आता कोणाला काय बोलावं ते समजत नसतं. तेव्हा र रमा म्हणते, अक्षय ही कोण आहे? अक्षय म्हणतो, अगं ही तुझा मुखवटा घेऊन आपल्या घरात शिरणारी खोटी रमा आहे. ते ऐकून रमाला धक्का बसतो. रमा म्हणते, खोटी रमा? मग ही कुठून आली? हिला कोणी पाठवलं आणि ही का आली? अक्षय म्हणतो, मी सुद्धा तेच विचारतोय तिला. पटापट बोल, नाही तर मी पोलिसांना फोन करेन. आता पोलिसांचं नाव ऐकताच मुकादम आणि माही हादरतात. तर आता सीमा म्हणते, थांब थांब मी सांगते ती कुठून आली. आता अक्षयला धक्का बसतो. आईला कसं माहीत ही कुठून आली? तर आता सीमा अक्षयला काय उत्तर देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.